फसवणुकीचा मास्टरमाइंड अखेर जेरबंद. 5 लाखांची आर्थिक फसवणूक करणारा आरोपी गुन्हे शाखा अंबडच्या ताब्यात. होर्डिंग लावून देण्याचं आमिष दाखवून सामान्य नागरिकाला गंडा घालणाऱ्या फसव्या टोळीतील मुख्य सूत्रधाराला बेड्या ठोकण्यात आल्या. 5 लाख रुपयांची थंड डोक्यानं आखलेली फसवणूक करणारा आरोपी मनसूर आलम इद्रिस खान याला गुन्हे शाखा युनिट अंबडनं चित्रपट स्टाईलनं कारवाई करत जेरबंद केलंय. फिर्यादी किरण विकास शिंदे, वय वर्ष 47 यांच्याकडून जून 24 पासून आरोपीनं स्वतःच्या ब्रँडमार्क ॲडव्हर्टायझिंग कंपनीचा बुरखा पांघरून सिटी सेंटर मॉल, गोविंदनगर येथील सिग्नल परिसरात होर्डिंगसाठी जागा मिळवून देतो असे खोटे आश्वासन दिले. याच खोट्या शब्दावर विश्वास ठेवून फिर्यादीकडून वेळोवेळी तब्बल 5 लाख रुपये ॲडव्हान्स रोख व ऑनलाईन स्वरूपात उकळले. धक्कादायक बाब म्हणजे जागा मालकाला एकही रुपया न देता संपूर्ण रक्कम आरोपीनं स्वतःच्या खिशात घालून विश्वासघात केलाय. अखेर हा प्रकार उघडकीस येताच GangapurPolice ठाण्यात गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात आला. 4 फेब्रुवारी 26 रोजी गुन्हे शाखा युनिट अंबडचे पोलीस अंमलदार भगवान जाधव आणि पोलीस हवालदार भूषण सोनवणे यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे वडाळी पाथर्डी फाटा रोड, इंदिरानगर येथे सापळा रचण्यात आला. क्षणातच फसवणूकबाज मनसूर खानला पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि त्याचा माज उतरवला. सध्या आरोपीला पुढील तपासासाठी GangapurPolice ठाण्याच्या स्वाधीन करण्यात आलं असून आणखी किती लोकांना त्यानं गंडा घातला याचा तपास सुरू आहे. संविधान न्यूज, Nashik.